नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
हो, एक लंगा फसवला. शबास. हाताचा तुझा डाव आहे मान्य.
कुस्त्या लाईव्ह चालू आहेत बघा. श्रीराम देशमुख, एक हातात मोबाईल, एक हातात कॅमेरा.
वा. हो. ऋतिक जी, आपको विनती है, ऊपर हाथ चलाने का नहीं है, आराम से. हाँ, बिल्कुल आप समझदार पहलवान है. वाह, ओ शाबास. अंधार होतोय, पब्लिक जागा सोडायला तयार नाही, कोणी उठाचू नये पण आपल्याला. ओ हात सांभाळा पहलवान, शाबास. हा, तिथपर्यंत घ्या, वरती नका घ्या, फक्त एवढंच माझं म्हणणं आहे. शाबास. अरे प्रमोद काळे काय साधी टक्कर देत नाही भाऊला. अरे त्याच्या थांबणं त्याच्या रक्तात नाही असा हा प्रमोद काळे. वजनाच्या मानाने ऋतिकच्या पेक्षा लहान आहे, वजनाने बी कमी आहे, वयाने बी कमी दिसतो, पण आपल्या वस्तादांचं नाव चौफेर गाजवण्यासाठी आज आपल्या नंदाळे या गावामध्ये शानदार अशी कुस्ती, दुसऱ्या ठिकाणी त्याची 31,000ची कुस्ती सोडून आपल्या संघाला मान देऊन इथं आलेला आहे.
हॅलो मनोज तात्या, हे कुस्ती बघा, कुठली बी एक बघा, ही तुमच्याकडे ती कुस्ती तुमच्याकडे, तिच्याकडे बघूच नका तुम्ही, ती कुस्ती बघा ना.
हो,
मग कुस्ती तुमची ती आहे, तिकडची कशाला बघता? छोट्याला कुस्ती करा सांगा.
गळ्याला ढास बसले असल्या कारणाने पाणीचा एक गोट घेऊन ते गळ्यातलं जे काही असेल ढास ते काढण्याचा प्रयत्न करतायत दोघं पैलवान. वा, दोघांना पाणी देऊन. वा, हो लाला पैलवान, लाला पैलवान इकडे इकडे इकडे. प्रवीण पैलवान काय सांगताय कुरारचे? अहो मी असं गाव पहिल्यांदा बघतोय म्हणे, इतका सुंदर आखाडा. हो, पैसे वसूल झाले आपले नंदाळेवाले.
बबलू पहलवान कुराडीचे एका काठापाठ.
बघा, कौतुक करा त्या पैलवानाचं. त्याने काय सांगितलं ऐकलं का? म्हणे असं गाव पहिल्यांदा पाहिलं म्हणे मी, इतकं शांतपणे कुस्ती करणार.
दादा, मी असं गाव आवडी शिस्त कधीच बघितली नाही.
वा,
मी पहिली बार आला गावात.
हो, वा वा, टाळ्या करा पहिलवान, जोरदार टाळ्या करा.
नाही केलं पहिला मी.
हो, अरे पूर्ण पैसे वसूल झाले तुमचे नंदावासियांचे. अरे एक एक रुपया तुम्ही घामाचा दिलेला आहे, तो सगळा पैसा वसूल झाला. अशा कुस्त्या तुम्हाला झाल्या.
रवींद्र माने, हे गाव नंदनवन आहे, नंदनवन.
नंदनवन आहे, कशामुळे नंदनवन आहे? हे लुट्याच्या धरणामुळे. हो, शाबास. अरे जिथं पाणी असतं अरे तिथं काय नाही उगवत, पाहिजे फक्त पाणी आणि शेतामध्ये खत. अरे शेतकरी हा काही असा तसा नसतो, शेतकऱ्याच्या ते गवताच्या काडीला बी हात लागू नये असं शेतकरी शिवाजी महाराज.
सांगितलं होतं.
या कुस्तीला आता ऋतिक राजपूत 5 मिनिटाचा टाइम देतोय. 5 मिनिटात कुस्ती व्हायला पाहिजे.
हो, चला.
किशोर पाटील, मोबाईल वरती टाइम लावा. किशोर पाटील मंडळ, मोबाईल वरती टाइम लावा.
टाइम लावा.
5 मिनिटाचा टाइम दिलेला आहे.
बघा, हा ऋतिक राजपूत असा पैलवान आहे, त्याला जे 5 मिनिटं दिलेत ना, 5 मिनिटं वसूल करणारा हा पैलवान आहे. तो कुस्ती करून दाखवेल, नाही तर मग प्रतिद्वंदी पैलवान बी तसाच दिसतो. 5 मिनिटाचा दोघांमध्ये कोण उपभोग घेतो हे आता आपल्याला बघायला मिळेल. काही क्षणातच आता अंधार पडणारे. बाकीच्या बॅटरी घ्या, मोबाईलच्या टॉर्च चालू झालेल्या आहे आणि या कुस्तींचा भव्य दिव्य असं मैदान संपन्न होणार आहे काही क्षणातच. सुंदर अशी कुस्ती, ऋतिक राजपूत, प्रमोद काळे संभाजीनगर आणि धुलिया. इकडे एक प्रवीण पैलवान करण घनवट. ओ, हात घ्या पैलवान. हॅलो, ओ, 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 यांच्या करण्याचा प्रयत्न. घेऊ का ऋतिक, हात घेऊ का ऋतिक? ऐक ऐक बेटा, ऐक बेटा, पंच सांगताय, ऐक बेटा. ऋतिक, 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 कुस्ती दिली जाणार नाही. नाही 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 ऋतिक, हे चिटिंग चालणार नाही. तुला पंचांनी सांगितलं, पंचांचा निर्णय अंतिम असतो.
गावामध्ये आल्यावर सोडा सांगून राहिले गाडी गाडी.
तसं नाही, तसं नाही. तू बाजूला गेला म्हणून तुला मध्ये घ्यायचा प्रयत्न केला.
कुस्ती मध्ये जाते.
हा पहिलं
शरद
पैलवान, पंचांचा निर्णय अंतिम राहील.
कुस्ती मध्ये घेतली जाते.
पंचांचा निर्णय अंतिम राहील.
ऋतिक राजपूत, कुस्ती बाहेरून मध्ये घेतली जाते, हा नियम आहे.
कुस्ती कोणाला दिसत नाही, एक साईडला राहिली तर.
बघा, होय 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 ऋतिक, ऋतिक, तू जाणकार पैलवान आहे. कडेला गेलेली कुस्ती मध्यस्थी घेऊन मग पटकली जाते.
तो हात घ्या ना परत.
हा, आणि त्यासाठी एक पंचांनी थाप दिली, नाही दिली असती तर राहिलं असतं. पंचांनी सांगितलं तर थांबून जायचं, कारण तो समोरचा समोर होतो.
ओ, पंचाने थाप दिली. रवींद्र माडीचा रवींद्र माडीने काय सांगितलं? पंचाने थाप दिली होती.
पंचांनी थाप दिली ना तर.